स्वागतम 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 सुस्वागतम. नगरपरिषद गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयातर्फे इथे उपस्थित झालेल्या मान्यवरांचं आदरणीय मुख्याध्यापक श्री नागोसे सर तथा या शाळेत कार्यरत इतर कर्मचारी वृंद आणि आपण सर्व विद्यार्थ्यांतर्फे आदरणीय गालफाडे मॅडम यांचं आपण शब्दसुमनाने स्वागत करतो आहे. टाळ्या वाजवून. त्यानंतर कुरेशी सरांचे आपण शब्दसुमनाने स्वागत करूया. नंतर झुरमुरे सरांचं सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करूया. आणि सोबतच माननीय फसाटे सर सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा आपण शब्दसुमनाने स्वागत करूया.
सर्वात आधी मंचावर उपस्थित श्री नागोसे सर, फळे मॅडम, श्री फसाटे सर आणि सर्व उपस्थित शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, मी दोन लँग्वेजमध्ये मराठी हिंदी बोललं चालेल ना? हा, ठीक आहे. तर आम्ही जे इथे आलेलो आहोत, भारत निवडणूक आयोग लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदार जागृती अभियान स्वीप दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत आम्ही स्वीपची टीम इथे आलेली आहोत आणि आमचे प्रमुख आहेत जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी आणि त्यांच्या मार्गदर्शनात स्वीपचे नोडल ऑफिसर आहेत आमचे श्री एज्युकेशन ऑफिसर श्री रवींद्र सलामे आणि आम्ही सहाय्यक नोडल ऑफिसर. आम्ही पूर्ण भंडारा आणि गोंदिया ह्या लोकसभा क्षेत्रात मतदान जनजागृतीसाठी काम करत आहोत. त्यानिमित्ताने आज तुमची शाळा निवडली गेलेली आहे की इथे येऊन मतदान जनजागृती करण्यात यावी. कसं होते की आपला देश आता विकसनशील देशाच्या शृंखलेतून प्रगती करून विकसित देश होणार आहे. तर विकसित देशाची लोकशाही खूपच बळकट असायला हवी आणि लोकशाही बळकट केव्हा होते? जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते. काही काही भाग असे आहेत आपल्या क्षेत्रात जिथे मतदानाची टक्केवारी अजूनही कमी आहे, तर ती मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशाने स्वीपची टीम दिवस रात्र काम करत आहे.
आपले काही भाग आहेत जवाहरनगर वगैरे सारखे, तिथे मतदानाची टक्केवारी कमी आहे. काही समाज आहेत, पोवार समाज, मुस्लिम समाज, तिथे सुद्धा मतदानाची टक्केवारी कमी आहे. तर अशा प्रत्येकच प्रत्येकच व्यक्तीपर्यंत पोहोचून मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशाने आमची टीम इथे आलेली आहे. काय होते, आता तुम्ही जवळपास चौदा ते सतरा वयोगटातील विद्यार्थी इथे आहात, इलेव्हनचे विद्यार्थी आहात, नाईन्थचे आहात, बरोबर आहे. तर तुम्ही सुद्धा आता पुढच्या रेजिममध्ये मतदार बनणार, ठीक आहे. तर एक जागरूक मतदार बना, जेणेकरून योग्य असा कॅन्डिडेट निवडून आपल्या देशाला योग्य नेतृत्व मिळेल आणि आपला देश अजून प्रगतीच्या शिखरावर जाईल, ह्या उद्देशाने आपल्याला मतदान करायचे आहे. काय होते, काही काही लोक म्हणतात ग्रामीण क्षेत्रात की मला काम आहे, मी वोट करून काय करणार, माझे काय होणार, बरोबर आहे, माझ्याजवळ वेळ नाही, मला लग्नात जायचं, अशा प्रकारची जी कारणे आहेत ती कारणे बाजूला ठेवून आपल्याला मतदानाचा आपला हक्क बजवायचा आहे. कारण हा मतदान जो आहे तुमचा अधिकार आहे, तो तुम्ही वापरून योग्य गव्हर्नमेंट निवडून देशाला प्रगतीच्या दिशेने न्यायचं तुमच्या युवा लोकांचं हा काम आहे. तुम्ही देशाची युवा पिढी आहात, तर सध्या तुमचं वोट जरी नसेल परंतु पुढच्या रेजिममध्ये येईल आणि तुमचे जे घरी तुमचे आई बाबा आहेत त्यांना तुम्ही सांगावं की वोटिंग करणं खूप आवश्यक आहे, हा आपल्यासाठी आहे, हा लोकश लोकशाहीचा एक फेस्टिवल आहे. कोणत्या तारखेला येत आहे हा लोकशाहीचा फेस्टिवल सांगा, कोणत्या तारखेला आहे? एकोणवीस एप्रिल. येत्या एकोणवीस एप्रिलला आपला election आहे. तर हा लोकशाहीचा फेस्टिवल आपल्याला एन्जॉय करायचा आहे आणि एक जागरूक मतदार बनून आपल्याला व्यवस्थित वोटिंग करायची आहे. आता बघा, हा वोटिंग लोक म्हणतात की माझ्याजवळ वेळ नाही, ठीक आहे, तर हा आपला जो वोटिंगचा प्रोग्राम आहे अगदी अगदी सकाळपासून सुरू होतो, बरोबर आहे. मजदूर वर्ग जर असं कारण सांगत असेल की माझ्याजवळ वेळ नाही आहे, मला मजदुरीवर जायचे आहे, मग माझी मजदुरी जाईल, तर हे कारण तुम्ही त्यांना समजावून सांगा, तुमचे हे कारण विनाकारण आहेत म्हणा, याचं काहीच लॉजिक नाही. कारण मतदान जो आहे आपला अगदी सकाळपासून सुरू होतो. सकाळी सकाळी वोटिंग करा, नंतर आपल्या कामावर चालले जा, काही फरक पडत नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुमचे लग्नाचे वगैरे जे समारंभ असतील त्याला सुद्धा तुम्ही त्याला सुद्धा सेकंडरी पोझिशनवर ठेवा, परंतु मतदानाला पहिल्या नंबरवर ठेवा, कारण आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून देशाची लोकशाही बळकट करायची आहे. आपला देश आता विकसित देश होणार आहे, तेव्हा लोकशाही बळकट असली पाहिजे. आणि लोकशाही केव्हा बळकट होते? जेव्हा त्या देशाचे नागरिक हे जाणकार नागरिक असतात आणि मतदान प्रक्रियेत पूर्णपणे भाग घेतात, अशा देशाला मग विकसित देशाचा दर्जा मिळतो, बरोबर आहे. तर तुम्ही काय करायचं, आपल्या आईवडिलांना, आपल्या नातेवाईकांना आणि तुमच्या सराउंडिंग मध्ये जेवढे तुमच्या ओळखीचे आहेत त्यांना मतदानाविषयी, जागरूक करा आणि त्यांना आवर्जून सांगा की मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो अधिकार आपल्याला वापरायचा आहे. योग्य कशासाठी? योग्य गव्हर्नमेंट निवडण्यासाठी, देशाला विकासाच्या पथावर नेण्यासाठी हा आपला कर्तव्य आहे, अधिकार आहे. तर आपल्या समाजातील आणि मित्रमंडळीपैकी आणि नातेवाईकांपैकी जे कोणी आहेत त्यांना प्रत्येकांना तुम्ही लो-, म-, येणाऱ्या मतदानासाठी मतदान करण्यासाठी प्रवृत्त करा. कराल तुम्ही असं? त्याच्यानंतर एखादा स्लोगन आपण वापरू शकतो सर? हा, मी म्हण-, मी म्हणणार लोकशाहीचा करा सन्मान, तुम्ही म्हणणार शंभर टक्के मतदान, शंभर टक्के मतदान. लोकशाहीचा करा सन्मान, लोकशाहीचा करा सन्मान. एवढं बोलून मी आपले दोन शब्द संपवित आहे. Thank you.
नमस्कार. अ, तसं तर या शाळेच्या माझ्या संबंध बऱ्याच वर्षापासून आहे. आमच्या जीवनच या एरियात गेलं म्हणायला काय हरकत नाही. सर माझे मॉडरेटर होते दोन तीन वर्ष अगोदरपर्यंत, परंतु अशा पद्धतीने या इव्हेंटसाठी पहिल्यांदाच आम्ही या शाळेत आलेलो आहोत. तुमच्यापैकी जास्तीत जास्त दोन ते तीन वर्षामध्ये मतदान करणार आहे, बरोबर आहे? आपल्या घरची परिस्थिती आपल्याला माहीत आहे. आपल्या घरी म्हातारे लोक आहेत, आजी आहेत, आजोबा आहेत. सरांनी सांगितलेलं आहे आवश्यकता काय आहे म्हणून. मतदान करणे ही काळाची गरज आहे. आपण करत नाही. अं, सगळ्यात जास्त मतदान होते फक्त ग्रामपंचायतमध्ये आणि ते ग्रामपंचायतच्या एरियामध्ये. याचे कारण आपल्याला माहीत आहे. प्रत्येकाला माहीत असते कोणाच्या घरी कोण आहे.
गालफाडे मॅडमला कोणी कोणी बघितलं यापूर्वी? हात वर करा. कोणी बघितलं आहे का? हात वर करा. एकाच वेळेस बघितलंय. मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये गाजलेल्या मॅडम आहेत, त्यांना बघितलं नाही का तुम्ही? हा, हातरोडच्या दसरा मैदानावर जे कार्यक्रम झाला त्या ठिकाणी, गांधी चौकाचे कार्यक्रम झाला त्या ठिकाणी, असो. गालफाडे मॅडम ह्या सुपरिचित वक्त्या आहेत, कवयित्री आहेत, लेखिकाही आहेत आणि संगीतामध्येही त्यांना नैपुण्य आहे. अशी अशा व्यक्तिमत्वांनी आपल्याला मार्गदर्शन करावं हे आपणा सर्वांचं मला वाटतं भाग्यच आहे. गालफाडे मॅडमला मी मागच्या पंचवीस वर्षापासून ओळखतो. आम्ही एकत्र ट्रेनिंगला वगैरे होतो. त्यांचा आमचं जे मैत्री आहे खूप जुनी आहे आणि म्हणून मला वाटलं की बा अशा मैत्रिणीला आपण आपल्या समोर त्यांच्याविषयी काहीतरी सांगावं, ठीक आहे. आणि छान मराठीच्या प्राध्यापिका आहेत, मराठीवर वर्चस्व आहे. सांगितलं मी, कवी, कवयित्री, लेखिका आणि छान वक्त्या आहेत. त्यांना मी आता विनंती करतो की on behalf of Honourable Principal Shri Nagose sir, I humbly request to Galphade madam to share her thoughts and opinions in connection with uh, Lok Sabha election two thousand twenty-four.
Baba Mastan Shah ward.
हा, व्हॉलेंटियर्स सुद्धा लेडीज असणार तिथे.
हा, तिथे सगळे पूर्ण टीमच लेडीज असेल, तिथपर्यंत की तिथे जे पोलीस राहतील ती पण होमगार्ड असेल किंवा एल पी सी असेल, लेडी पोलीस कॉन्स्टेबल. त्यामुळे तिथेही जाण्याला आता घाबरण्याचे काही काम नाही. पुन्हा एक नवीन सिस्टम आलेला आहे, जे अपंग आहे, जे आजारी आहे, जे दुर्धर आजारांनी ग्रस्त आहेत, ऑक्सिजनवर आहेत किंवा मोठ्या आजारांनी ग्रस्त आहेत, असे लोक येऊ शकत नाही, त्यांना गाडीतही मांडून आणू शकत नाही आपण. अशा वेळी होम व्हिजिट करून त्यांना होम वोटिंग करणे.
सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आदरणीय मंच, या शाळेचे मुख्याध्यापक नागोसे सर, माझे परिचित असणारे सर्व शिक्षक वृंद, आमची स्वीप टीम, खरं पाहिलं तर जिल्हा स्तरावर स्वीप टीममध्ये काम करणं हे माझं भाग्यच समजते. स्वीप टीममध्ये काम करणं म्हणजे काय, तर आता याचा लॉंग फॉर्म तुम्हाला सांगितलेला आहे, शॉर्ट फॉर्म आहे हा स्वीप. खरं पाहिलं तर तुम्ही त्या मतदार होण्याच्या त्या टप्प्यावर आहात, तुम्ही त्या उंबरठ्यावर उभे आहात. आपण पुढच्या election मध्ये, पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदार असाल, म्हणून खूप काही माहिती देऊन त्याची माहिती तुमच्या कानावर पडत आलेली आहे. मतदान म्हणजे काय असतं काय नाही फार पूर्वीच आपण समजून घेतलेलं आहे. आम्ही आता जा जनजागृतीसाठी काही मुलांना घेऊन मी बाहेर पडलेले होते, ते पण अनुभव सांगते. अनुभव चांगले असतात, वाईटही असतात. बऱ्याच जणांचे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हटल्याप्रमाणे जितक्या व्यक्ती असतात तेवढ्या प्रवृत्ती असतात. पण आपण खूप सकारात्मकरित्या आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीकडे पाहायला हवं. पाच वर्षांनी येणारा हा सण सणच ना. तुमच्या आमच्या सणाला जशी जंगी तयारी आपण करत असतो, भारी भारी कपडे घालतो. तुम्ही बघाच आता ग्रामपंचायत स्तरावर किंवा खेड्यामध्ये जेव्हा निवडणुका होतात ना, त्या स्त्रिया खूप उत्साही असतात, नटतात थटतात, छान छान साड्या घालतात, त्यानंतर दागिने घालतात. तुम्हाला आम्हाला शहरातल्या लोकांनाच त्याची किंमत नसते, किंमत असते पण ह्या याच्यात काय पडलंय, ह्या त्याच्यात काय पडलंय, माझं महत्वाचं काम आहे, नको बाजारात जायचं आहे, खरेदी राहिलेली आहे, मुलांचे कपडे घ्यायचे. म्हणजे तुमच्या आईवडिलांची भूमिका सांगते बरं का, तुमची नाही, तुम्ही अजून त्या टप्प्यावर आहात. म्हणून आईवडिलांचं मतपरिवर्तन करणं खरं पाहिजे ही जनजागृती आहे. जागृती जागृती काय करायची तर तीच करायची आहे.
तुम्ही आम्ही मतदान करा, आम्ही म्हणतोय मतदान करा मतदान करा. आता तुमची रॅली पण निघणार आहे, तुम्ही पण म्हणणार आहात मतदान करा मतदान करा. कुणाला म्हणणार आहात? जे अठरा वर्षाच्या वरचे मतदाते आहेत त्यांना म्हणणार आहात. अधिक चांगल्या रीतीनं बाजूच्या देशांशी, विकसित देशांशी स्पर्धा कशी करू शकेल, तर अतिशय सजगपणाने आम्ही आमचा नेता निवडला तरच भारताला एका वेगळ्या पातळीवर नेऊ शकेल. असं आमची नाराजी कशाची असू द्या, पक्षाशी आमचं देणं घेणं नाही, त्या नेत्याशी आमचं देणं घेणं नाही, पण माझा माझं मत माझा अधिकार आहे आणि तो अधिकार जर आम्ही गमावला कुठल्याही निराशेमुळे, मला मतदान करायचं नाही, काय जातंय कुणाचं, दुसऱ्यांचं काय जातंय त्याच्यामध्ये. तुम्ही तुमचा हक्क बजावायचा आहे. तुमचा हक्क जर तुम्ही बजावला नाही तर लोकांचं काहीच जात नाही, पण देशाचं मात्र नुकसान होणार आहे. ती निवडणूक येत्या एकोणीस तारखेला आहे. घरी दारी शेजारी पाजारी सगळीकडे सांगा, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, सगळी कारणं बाजूला ठेवा. आई वडिलांची, आईची जास्त कारणं असतात वडिलांपेक्षा. वडील तर पटकन तयार होतात, मतदानाला निघूनही जातील, पण आईची कारणं असतात. नको कामं पडलेली आहेत काहीतरी. आमच्या आया या काळामध्ये, म्हणजे मी पण बरं का, मी पण आहे त्याच्यामध्ये, मी पण मला पण महत्वाचं वाटतं या काळामध्ये ऊन खूप छान तापत आहे, छान पापड कुरडया, त्या काय म्हणतात बटाट्याचे वेफर्स असा घाट घातलेला असतो तुमच्या घरच्या लोकांनी, तो पण एका दिवसासाठी बाजूला ठेवूया ना. पण एका दिवसानं काय जात आहे, एकोणीस तारखेला जेवढं ऊन पडणार आहे त्याच्यापेक्षा जास्त वीस तारखेला पडणार आहे असं समजून आपण वीस तारीख निवडूया. म्हणून घरी सांगा की आई एकोणीस तारखेला दुसरं काहीच काम हातात घेऊ नकोस. आता सरांनी म्हटल्याप्रमाणे मी गायक पण आहे, मी वादक पण आहे, मी शिक्षक पण आहे, क क क सगळं माझ्या मागे आहे, नाही का. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे अब मिलकर नई कहानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. नया दौर है, नया मौका है, चलो नया कुछ न दिखाते हैं. नवीन काहीतरी आपण घडवून दाखवूया. आता ते नवं काय करायचंय, माझ्यापेक्षा इनोव्हेटिव्ह आणि नाविन्यपूर्ण तुमच्यामध्ये भरपूर काही आहे, तुमच्यात भरपूर ही नाविन्यता भरलेली आहे आणि त्याच्यामध्ये नवीनतेने तुमच्या घरामध्ये तुम्ही न जनजागृती करणारे, माझ्या शाळेसाठी मी एक उपक्रम केलेला आहे, तुमच्या शाळेसाठी तुम्ही करा. आपण घरी ज-, ज-, जाऊन जनजागृती कशी करणार आहोत, मी कालच डिक्लेअर केलेलं आहे माझ्या शाळेत की ज्याचा कोणाचा व्हिडिओ चांगला असेल त्यांना माझ्याकडून पुरस्कार आहे. ते व्हिडिओ कदाचित माझ्याकडे येतील, आपल्याच आईच्या आपल्याच बाबांच्या छानपैकी सेल्फी काढा.
बरोबर आहे? दुसऱ्या कोणाला सांगू नका, तुम्हीच स्वतः आई बाजू आईवडिलांच्या बाजूला बसून मतदान कसं करायचं आहे ते समजावून सांगतानाचा व्हिडिओ काढा, तुमच्या शिक्षकांकडे पाठवा. एखादा पुरस्कार मी तर म्हणेल की तुमच्या शाळेकडूनही तुम्ही द्यावा, कारण असे भरपूर तुमची जनजागृती करणारे व्हिडिओ जमा होतील. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आधीच आमच्या आमच्या स्वीप टीमकडून आम्ही आधीच सांगितलेलंच आहे, तुमचा माझा जो परिचय आहे तो तसाच कायम असू द्या. आयुष्याच्या पुढच्या वळणावर, भंडाऱ्यातल्या कुठल्या वळणावर, भंडाऱ्यातल्या कुठल्या रस्त्यावर आपण भेटलो तर स्माईल असंच देत राहा, असे स्माइली फेस ठेवा. सर्वांना तुमच्या त्या स्माईलबद्दल मी हार्दिक शुभेच्छा देते. तुम्ही आम्हाला त्या टाळ्या वाजवल्या त्याबद्दल मला सुद्धा तुमच्यासाठी टाळी वाजवावीशी वाटते, पण काय करू, आवाजच येत नाही तिथपर्यंत. ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much.
सांगता की आभार प्रदर्शनाने केली जातं, तर आभार प्रदर्शनाच्या माध्यमातून माननीय सरांनी सर्व पाहुण्यांचा आभार व्यक्त करावा की इथं आलेत आणि आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. श्री नागोसे सर.
ची जी पूर्ण टीम आहे, सन्माननीय मॅडम, शेख सर, झुरमुरे सर आणि फसाडे सर, निवडणुकीचा हा जो पर्व आहे यशस्वी करण्यात तुमची सुद्धा महत्वाची भूमिका राहील. माझ्या शाळेत स्वीपची संपूर्ण टीम इथं उपस्थित राहिली आणि मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी टीमचे माझ्या शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर तुम्ही सर्व इथं अतिशय शांततेने इथं ऐकून घेतलं. सर्व सर्व विद्यार्थ्यांचे आणि माझे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सुद्धा मी आभार मानतो.